नमस्कार, मी पंकज चव्हाण. तुम्ही जो प्रश्न विचारला की उदयनराजे आणि बॉलिवूड याचं समीकरण काय, तर प्रत्येक गोष्टीत एक राजश्री असतो, तसा राजश्री हा प्रत्येक कलाकाराला अपेक्षित असतो आणि उदयनराजांच्या माध्यमातून तो प्रत्येक कलाकाराला तो मिळत असतो. आणि तसं बघायला गेलं तर उदयनराजेंची म्हणतो ना की एक प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये एक नाती जोडलेली गेली. प्रत्येक राजकारण असो, समाजकारण असो किंवा बॉलिवूड असो, ह्यामध्ये देखील उदयनराजांचा एक वेगळा स्वतःचा ठसा त्यांनी लोकांच्या बाबतीत एक उमटवलेला आहे. लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल अत्यंत आदर, प्रेम, एक आपुलकीची भावना ही आहे. जसं की आज तुम्ही बघत असाल की बॉलिवूडचे मोस्ट ऑफ the picture साताऱ्यामध्ये शूट होतात, ते फक्त आणि फक्त उदयनराजे भोसलेंमुळे. महाराज साहेबांनी आजपर्यंत साताऱ्यामध्ये लोकांना काम मिळवण्यासाठी कुठे इकडे तिकडे भाव पळायला लागू नये किंवा सातारकरांच्या कलेला चांगली दाद मिळण्यासाठी बॉलिवूडमध्ये असतील, त्यांचे जे जवळचे मित्र असतील, त्यांना नेहमी संपर्क साधून साताऱ्यात शूटिंग कसं आणता येईल यासाठी प्रयत्न केला आहे. आज साताऱ्यात वाई, तुमचं महाबळेश्वर, पाचगणी ते जे शूटिंग होतात साताऱ्यामध्ये होतात. आज जे काही शूटिंग होतात ते महाराजांच्यामुळे होतात, कारण महाराजांनी त्यांना व्यवस्थित तिथे सगळ्या गोष्टीचा सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे. वन विंडो क्लिअरन्स महाराजांमुळे तिथे झालेला आहे की त्यांना बाकी कुठे जावं लागत नाही, कुठल्या परमिशनसाठी इकडे तिकडे फिरावं लागत नाही. हे फक्त आणि फक्त उदयनराजेंमुळे होऊ शकतं. हे लोकांना माहीत झालंय. आज बॉलिवूडमध्ये ज्यावेळेस आम्ही समजा अमिताभ बच्चन जे असतील, सलमान खान असेल, अक्षय कुमार असेल, सातारा दौऱ्यावरती आल्यानंतर ते आवर्जून महाराजांना भेटतात, फोन करतात, महाराजांची विचारपूस करतात. का तर ते सातारला आल्यानंतर महाराज त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने शूटिंग कसं करता येईल, त्यांना सुखसोयी कशा मिळतील यासाठी प्रयत्नशील असतात. त्यामुळे प्रत्येक निर्माता, दिग्दर्शक, ॲक्टर हा सातारला शूटिंग घेण्यासाठी नेहमी पुढाकार घेत असतो. आत्ताचा छावा चित्रपट जो लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे, हा चित्रपट देखील साताऱ्यात 70% शूट झालेला आहे, धोम धरणाच्या इथे. आज उत्तेकर साहेब असतील, जे चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, निर्माते देखील आहेत, त्यांनी महाराजांना फोन करून महाराजांकडनं ते लोकेशन्स वगैरे जे काय असतील, आमची लोकं आहेत तिकडे, त्या लोकांशी कॉर्डिनेशन करून जास्तीत जास्त प्रमाणात चांगलं शूटिंग कसं साताऱ्यात करता येईल, लोकांना कसा त्याचा फायदा होईल यासाठी प्रयत्न केले.
महाराजांचे मित्र कोण कोण आहेत फिल्म इंडस्ट्रीतले, बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीतले? त्यांची उत्सुकता खूप आहे
तसे आता तसे बघायला तर खूपच आहेत, म्हणजे अगदी अक्षय कुमार असेल, रितेश देशमुख असतील, सलमान खान असेल, बच्चन साहेब तर खूप मानतात महाराजांना. तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो त्यावेळेस अगदी म्हणजे तो किस्सा मला अजूनही आठवतोय की दारात बच्चन साहेब स्वतः घ्यायला आले, रिसीव्ह करायला, की नमस्कार आइये महाराज साहेब. त्यांनी बोलवून वरती आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये ज्यावेळेस तिथे गेलो हॉलमध्ये, त्यावेळेस त्यांनी स्वतःची खुर्ची त्यांना महाराजांना बसायला दिली स्वतः. नाही नाही महाराज आप बैठिये पहिले. पण तितकंच प्रेम, तितकाच आदर महाराजांना देखील त्यांच्याबद्दल आहे. त्यांनी त्यांना रिस्पेक्टली सगळं व्यवस्थित एकमेकांशी कन्व्हर्सेशन झालं. खूप चांगले पद्धतीचे रिलेशन्स आहेत. बॉलिवूड इंडस्ट्रीसाठी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आम्ही मागं महाराज वगैरे आम्ही ज्यावेळेस तेरे नाम पिक्चरचे निर्माते जे आहेत, परत पंकज परेशार म्हणून जे आहेत चालबाजचे निर्माते, आम्ही गोवा CM कडे भेटायला गेलो की आता ह्या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी जागा कमी पडत असेल तर आणखीन जास्तीत जास्त सुखसोयी कशा मिळतील, तर गोव्यामध्ये ज्यावेळी शूटिंगला जातात लोक त्यांना काही अडचणी येतात, तर प्रमोद सावंत महाराजांचे मित्र आहेत गोवा CM, मग महाराजांनी तिथं देखील त्यांना पूर्णपणे मदत केली की बाबा त्यांना जास्तीत जास्त सुखसोयी, कमीत कमी पैशामध्ये चांगलं शूटिंग कसं करता येईल, जास्तीत जास्त लोकांना कसा त्याचा सहभाग घेता येईल, यासाठी महाराजांनी त्यांची मीटिंग CM साहेबांसोबत लावून चांगला पाठपुरावठा करून त्यांना दिला होता. असेच अनेक कलाकार आहेत जे महाराजांना नेहमी भेटायला येत असतात. आपल्याला माहीत पण नसतील साताऱ्यात की लोक कधी येऊन गेलेले असतात. अगदी छोटा छोटा कलाकार आणि मोठ्यात मोठा कलाकार हे सगळे महाराजांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात नेहमी.
मराठी फिल्म इंडस्ट्री आणि उदयनराजे हे समीकरण वेगळंच आहे. कोणतंही शूटिंग असेल साताऱ्यात भेटणं असेल किंवा उदयनराजे सेटवर भेटत असतात.
नुसती भेटच नाही तर प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी उदयनराजे तत्पर असतात. म्हणजे काही जरी झालं तरी प्रत्येक जण हा आवर्जून एक आपला राजा, आपला माणूस म्हणून महाराजांकडे येत असतो.
आता शिवाजी महाराजांचे चित्रपट निघत आहे, त्याच्याबद्दल महाराजांकडे येत असतात आणि वेगळ्या पद्धतीने काय क्रिएटिव्हिटी दाखवता येईल, कशा पद्धतीनं
अगदीच अगदीच. कसं आहे की महाराजांनी मागेही सांगितलं होतं की ज्यावेळेस तुम्ही चित्रपट असे ऐतिहासिक काढता त्याचे पहिले जे समीक्षक असतील, जे इतिहासतज्ञ असतील त्या लोकांना घेऊन बसा, त्यांच्याशी चर्चा मसलत करा आणि मग पुढे जावा. आता छावा चित्रपटात देखील काही सीन असे होते की जे महाराजांनी सांगितले की कट करावं, त्यांनी ते कट केले मोठ्या मनाने आणि मगच तो चित्रपट त्यांनी लोकांसमोर आणला.
तुमची आणि महाराजांची मैत्री कशी झाली, काय नक्की त्याचं रहस्य आहे, किती वर्ष सोबत आहात तुम्ही?
मी 2020 म्हणजे 2002 पासून महाराजांसोबत आहे. 2000 साली ज्यावेळी शाळेतून म्हणजे शाळा पासआउट झालो त्यावेळेस म्हणजे आमचे घरातले माझे चुलते असतील, भाऊ असेल, आमचे म्हणजे पहिल्यापासून संबंध आहेत. पण मी एक वैयक्तिक ज्यावेळेस कॉलेजला जायला लागलो 2002 मध्ये, त्यावेळेसपासून मी अगदी महाराजांच्या बरोबर फिरायचो, तिथे वगैरे जायचो. म्हणजे असं एक अत्यंत छोटा, पण तरी पण महाराजांनी कधी असं तू लहान आहेस किंवा तू असं कधी नाही. ते लहानां तुम्ही कधीही बघा, महाराज लहानांसोबत लहानांसारखे असतात, मोठ्यांसोबत मोठ्यांसारखे असतात. मन मिळावं व्यक्तिमत्व म्हणतात ना, दिल खुलास, जो दिल में है वही मुंह पे है, असं त्यांचा स्वभाव असल्यामुळे मी त्यांच्याशी खूप चांगला जोडला गेला. प्रत्येकाशी एक त्यांची नाळ जोडलेली आहे. प्रत्येकाचा सुखादुःखात महाराज स्वतःहून पुढे असतात, त्याला प्रत्येकाला आपलं म्हणून सपोर्ट करतात.
बेस्ट विशेष काय करणार?
महाराजांना बेस्ट विशेष म्हणण्यापेक्षा मनापासून देवाला एकच प्रार्थना करेन की महाराजांना दीर्घ आयुष्य द्या. महाराजांच्या हातून जी जनतेची सेवा घडते ती कायमस्वरूपी घडत राहो आणि हे सत्कार्य, हेच पुण्य त्यांच्या पुढील पिढीला देखील त्यांच्या थ्रू मिळत राहो.